नमस्कार मित्रांनो, तुम्ही जी आता ही गर्दी पाहिलीत, ही गर्दी कुठल्या जत्रेसाठी किंवा यात्रेसाठी आलेली नसून ही लोक जी एवढी आलेली आहेत ही मासे पकडण्यासाठी आलेली आहेत. आपण आता राधानगरी धरणाच्या खाली गेटच्या खाली आले आहोत आणि ज्यावेळी गेट बंद होतो त्यावेळी चढणीची मासे वरती जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी ही लोक जे आहेत ते या ठिकाणी मासे पकडण्यासाठी संपूर्ण गाव या ठिकाणी एकजूट झालेलं आहे. आपण तो व्हिडिओ बघणारच आहोत. आपण इथे स्थानिक जे लोक आलेले आहेत त्यांच्यावर अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काय असतं नेमकं प्रकार?
नेमकं प्रकार म्हणजे आता कसं गेट जर उभा राहिला ना, आता एक तासात गेट उभा राहील, पूर्ण लोक सगळे पाणी कमी झाल्यानंतर पूर्ण या त्या ठिकाणी मासे मारतात. ती झाडं आहे बघा, ते आहे, याने पण ह्या पण मासे मारतात त्या ठिकाणी. त्या ठिकाणी पूर्ण पाणी कमी झालं तर तोपर्यंत खाली कोण उतरत नाही. जो पाणी कमी झालं ना पूर्ण सगळे लोक जातात. त्या 5 किलो, 1 किलो, अर्धा किलो असे मासे, मोठे छोटे मासे मिळतात असे बारीक सारीक.
किती किती वर्षात तुम्ही म्हणजे येत आहे?
कमीत कमी आता 30-35 वर्ष झाले आम्ही ते मासे मारतो. कसं गेटची लेवल झाली, गेटची लेवल झाली की ऑटोमॅटिक गेट ते उठतात. उठल्यानंतर इथलं ऑटोमॅटिक पाणी ते खाली जाते, पात्राच्या बाहेर जाते. मग जे पाणी राहिलं त्यातले जादा मासे, मासे जादा असल्यामुळे मासे बाहेर उकळी मारतात. त्यामुळे ते खाली आम्ही शिकार करतो त्या माशाची.
कुठल्या कुठल्या आसपास गावाचे लोक इकडे येतात?
पडळी, फेजुडे, राधानगरी, कासारवाडी या सर्व भागातील लोक, आम्ही राधान तालुक्यातील लोक संपूर्ण इथं मासेमारी करायला येतात.
आता गेट बंद किती वेळ होईल किंवा किती म्हणजे?
त्याची लेवल पूर्ण झाल्यानंतर तो गेट आपल्या मनाने बसतो. संचलित दरवाजा असल्यामुळे तो आपल्या मनाने गेट बसतो, त्याला काही हे करायची गरज नाही आहे. जसे लेवल कमी होईल तसं तसं गेट बसत जातो.
चार दिवसातच अंदाजे गेट बंद होत असते आणि लोक या ठिकाणी एकत्र होतात. कुणाला म्हणजे दुखापत किंवा असं रिस्की काम?
हा, रिस्की काम होतं. काय काय करून लोकांना काय काय दगड दगड म्हणजे गोळगोळ आहेत ना, त्यावर काय काय लोक बरेच पडतात. तर काय ना काय लागतं लोकांना, तसं काय असं लागतोच.
तुम्ही पाहिलं आता की या ठिकाणी जी लोक आहेत ही आता पण उत्साहात आहेत, कारण आता थोड्या वेळात गेट बंद होणार आहे आणि चढणीचे मासे त्यांना पकडण्याचा धडपड चालू होणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा न्यूजच्या माध्यमातून पाहू शकता.
बघता बघता धरणाचा गेट बंद झाला आणि मासे पकडण्यासाठी लोकांची कसरत चालू झाली. मासे पकडण्यासाठी आणलेल्या साधनांचा वापर करून 1 किलोपासून 5 किलोपर्यंत मासे पकडले गेले. ही खूप वर्षाची परंपरा आहे. मासे पकडताना मात्र काळजी घेणे खूप गरजेचं आहे. राधानगरीच्या सौंदर्यात भर देणारी ही मासेमारी ठरत आहे.
मित्रांनो, आपण पाहिलीत ही मासेमारी खूप पारंपरिक आणि जुनी पद्धतीची मासेमारी आहे. राधानगरी तालुक्यातील धरणाच्या खाली ज्यावेळी गेट बंद होतो त्यावेळी ही मासेमारी केली जाते. तुम्ही जर पाहिलात तर ही अनेक वर्षापूर्वीपासून आलेली पारंपरिक मासेमारी आहे. यामध्ये जवळजवळ 1 किलो पासून ते 5 किलो पर्यंत मासे सापडतात आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जवळजवळ आम्हाला 3 तास मेहनत करावी लागल्या. त्यामुळे न्यूज शाही या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.